इथे आलेलो आहे, इथे सगळ्या प्रकारचे मसाले भेटतात आपल्याला, सगळे प्रॉन्स फ्राय, सगळे फिश फ्राय, व्हाईट पुलाव वगैरे. तर बघू शकता इथे निघून जातो, किती मोठा आहे. वाव. इथे रेडी झालेले आहे आपले हेल्दी मुगाचे पराठे म्हणू शकतो, चिला म्हणू शकतो किंवा मग काय थालीपीठ म्हणू शकतो. तर डाएटसाठी एकदम स्पेशल असे चिले आणि ग्रीन चटणी. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मस्त स्पेशल मला आज करायचे आहे काय म्हणता मुगाच्या डाळीचे पराठे, त्याच्यासोबत मस्त पुदिना आणि कोथिंबीरची चटणी. तर इथे मी पुदिना मस्त निवडून ठेवलेला आहे आणि ना त्याच्या काड्या मी ठेवल्या, म्हटलं लावून देऊ. तर बघू शकता तांब्यामध्ये मी पाण्यामध्ये त्याच्या काड्या ठेवलेल्या आहे. तर त्याला रूट्स आले ना, तर मग मी तेव्हा लावून दिली एका कुंडीमध्ये आणि ह्याच ठिकाणी ठेवेल. अशी चौकोनीच कुंडी आणून त्याच्यातच लावून देईल, म्हणजे मला कधी पण यूज करता येईल. तर माझा सकाळी स्वयंपाक झाला, मस्त वांगी बटाट्याची भाजी केलेली आहे. आपले व खाली कंद येतात ना, मी तुम्हाला दाखवले होते झाडाला, त्याची भाजी केलेली आहे, भात केलेला आहे, पोळ्या केलेल्या आहे. तर आता इथे मी आवरून घेते कारण घर झाडायचं आहे. त्याच्यानंतर मग पराठे करणार. आणि मी मुगाची डाळ भिजत टाकली होती काल, दाखवते. तर इथे मी मुगाची डाळ, हिरवी मुगाची डाळ भिजत टाकली, त्याची साल थोडीशी धुवून वगैरे काढून घेतली मी. तर ती वरतीच राहू देते. ते मला ग्राइंड करून ठेवायचं आहे ग्राइंड मुगाची डाळ आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकून आणि मीठ टाकून त्याच्यानंतर मग पुदिनाची चटणी करणार. त्याच्या मस्त छान डाएटसाठी रेसिपी इतकी सुंदर आहे ना. तर त्याच्या आधी म्हटलं हे पुसून घेते, किचन आवरून घेते थोडंसं. आणि आज संध्याकाळी ना मला बाहेर पण जायचं, मला मसाले आणायचे आहे वेगवेगळे, म्हणजे चिकन मसाला, बिर्याणी मसाला, काय असेल ते सगळे मसाले आणायचे आहे. तर ते बाहेर पण जायचे. आणि फिश खावेसे झाले कधीचे, वाम फिश. तर म्हटलं बाई मला बोलली की तुम्ही संध्याकाळी आले की आपण वाम फिश वगैरे घ्यायला जाऊ संध्याकाळी. तर फिश वगैरे घेऊन येऊ, मस्त फिश करी पण करणार. तर असा प्लॅन आहे आजचा दिवसभराचा. तर डाएटसाठी स्पेशल मुगाचे पराठे आज मी तुम्हाला दाखवणार कशी करते वगैरे. आणि खूप सिम्पल आहे आणि खूप हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही मुलांना पण टिफिनला देऊ शकता. तर त्याच्यासोबत मस्त पुदिनाची चटणी मला कधीची दाखवायची होती, म्हटलं त्याला आज पुदिनाची चटणी करू. त्याआधी मी किचन आवरून घेते पटापट. चला.
तर तुम्ही बघत असाल इथे मी सगळं पूर्ण आवरून दिलेलं आहे आहे हॉल झाडून काढलं सगळं. इव्हन इथलं पण मी पुसून घेतलं थोडंफार आपलं ड्रेसर, आणि सोफे पण झटकून वगैरे झाडून घेतलेले आहे. सगळं घर झाडून घेतलं, सगळं आवरलं, बेड आवरला. आता करते एक्सरसाइज. एक्सरसाइज नंतर मी आंघोळ वगैरे करणार, कारण ना मी सगळे कामं आवरून एक्सरसाइज करून मगच आंघोळ करते. तर असं रुटीन असतं माझं, तुम्हाला माहिती नेहमीचं. आणि उशीर लागला तरी मी एक्सरसाइज करतेच करते. बारा वाजू, आता वाजले बारा तरी मी एक्सरसाइज करते, कारण कामं आवरता आवरता बारा वाजून गेले मला. आणि आता एक्सरसाइज करून मग दीड वाजता बरोबर जेवण करते मी. तर चला आता एक्सरसाइज पटापट पटापट एक्सरसाइज करून घेते पंधरा वीस मिनिटाची, आणि मग पुढचं रुटीन शेअर करेल तुमच्यासोबत.
Five, four, three, two, one, go. One, two.
तर माझी एक्सरसाइज झालेली आहे, खूप घाम आला आहे. चेहरा वॉश करते आणि मग सॅलेड. तर एक्सरसाइज केली तर छान वाटलं. चेहरा वॉश केला आहे मग थंड थंड पाण्याने, भारी वाटते हिवाळ्यात आणि थंड पाण्याने, कारण एक्सरसाइज केल्यानंतर घामच तेवढा येतो. तर आता पटापट सॅलेड करून घेते माझ्यासाठी. तर ना मी एक हे ग्रीन कलरची काकडी आणली होती आणि एक ही आणली होती, त्याचंच करते आता पटापट. तर माझ्याकडे ना किसायचं खूप इझी आहे, याच्यातच घाण जमा होऊन राहते. जर तुम्हाला काकडीचा साल वापरायचा चेहऱ्याला लावायला वगैरे तर खूप इझी आहे. तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. बघू शकता ह्याच्यात जमा होऊन राहतं. किसायला किती इझी किसून गेलं. तर असे ठेवावी. मी कुठून घेतलं होतं, I think कुठून घेतलं होतं काय माहिती, मला लक्षातच नाही. मी घेत नव्हती, वैभवनच घेतलं ते, पण आता मला कळलं किती इझी आहे. घाण पण इकडे तिकडे होत नाही किचनवर. तर बघू शकता याच्यात सगळं साचलेलं आहे. फक्त इझी दोन्ही साईडने खोलायचं डब्यासारखं. ही एवढी साल छान गॅजेट आहे ना, एकदम सिम्पल आणि पटापट होतं. आणि हे आपल्याला नसेल लागत तर डायरेक्ट असं टाकून द्यायचं आणि वॉश करून इझी वॉश होऊन जातं ते. ते आणि थोडंसं ब्लॅक पेपर टाकणार.
थोडंसं ब्लॅक पेपर, म्हणजे तिखटपणा यायला. तुम्ही मिरची पण टाकू शकता. बघू शकता आपलं काकडीचं सॅलेड खूप मस्त. तर मी आता सगळं आवरून घेते आणि नंतर मस्त आपण मुगाचे पराठे चिला काय म्हणू शकतो ते तयार करू आणि तुम्हाला पण दाखवते. इथे माझं आवरून झालेलं आहे इतक्यात. तर इथे दूध तापत ठेवलं. आता म्हटलं पुदिनाची चटणी करून घेऊ आधी. त्याच्यानंतर आपलं चिलाचं पण पीठ, मुगाचं पीठ ते पण हे करून घेऊ. तर इथे मी तेवढी घेते, आपली पुदिना तेवढं घेते, थोडीशी लसूण घेणार आहे. तर लसूण टाकलेला आहे. आता कोथिंबीर घेते फ्रेश फ्रेश. कालच आणली होती मी, एकदम गावरान कोथिंबीर होती छानपैकी. तर ती घेते एकदम फ्रेश कोथिंबीर. आणि चटणी ना राहील तशीच फ्रीजमध्ये, नंतर पण कामात येईल. थोडीशी जास्त कोथिंबीर घेते. कोथिंबीर टाकलेली आहे. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, सॉरी हिरव्या मिरच्या टाकते. तर हिरव्या मिरच्या कशा ठेवू, तुम्हाला किती स्पायसी, पण जास्त स्पायसी नाही चांगली लागत, म्हणून मग मी इथे तीनच हिरव्या मिरच्या टाकते, कारण आपल्याला याच्यात पण टाकायचं आहे ना, काय म्हणतात आपल्या पराठ्यांच्या याच्यामध्ये. तर मग चटणी एकदम थोडीशी फिकीच पडेल, एवढं काही एवढी हे नाही करणार. त्याच्यानंतर त्याच्यात टाकते मीठ, त्याच्यात टाकते जिरा पावडर थोडीशी, आणि बाकी सगळं झालं. हां, आणि एक लिंबू टाकायचा, म्हणजे त्याचा कलर एकदम तसा तसाच राहतो चटणीचा. तर पूर्ण एक लिंबू टाकायचा आहे.
चव पण छान येते. आणि थोडंसं पाणी. तर चटणी ग्राइंड करून घेऊ आता. ग्रीन चटणी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता आपली ग्रीन पुदिनाची चटणी एकदम रेडी झालेली आहे. बघू शकता, टेस्ट पण करून बघते बरं कशी झाली. स्पायसी झालेली आहे आणि मस्त आंबटपणा छान आलेला आहे. हो आली थांब. हम्म, स्पायसी आहे. म्हणजे आपल्याला आता ते आपल्याला बॅटर कमी स्पायसी करावं लागेल, कारण चटणी स्पायसी झालेली आहे. तर चटणी मी याच्यात काढून घेते आणि मस्त थंड करायला ठेवते. तर इथे आपली चटणी मस्त स्टोअर करून ठेवली. आपण सँडविच करतो किंवा काही करतो तेव्हा मस्त खायला, किंवा पराठे करू. तर इथे चटणी मस्त स्टोअर करून ठेवते पुदिनाची. डाळ मी ना पूर्ण बारीक करून घेते आधी सगळी.
तर आपलं हिरव्या मुगाचं बॅटर एकदम रेडी झालेलं आहे. तर त्याच्यातच आता मी हिरवी मिरची, लसूण सगळं मी टाकणार आहे. आता याच्यात वाटून घेते हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर मस्त वाटून, जिरे टाकून वाटून घेते, नेट टाकते. तर चला तुम्हाला दाखवते. आता एवढं पसारा आवरून घेते आणि मग मी संध्याकाळसाठी ना थोडंसं ठेवून देते भजे वगैरे करायला किंवा मग उद्या विहानला काहीतरी करून द्यायला नाश्त्याला. त्याच्यात मीठ आणि हळद काहीच टाकत नाहीये, नुसतं हिरवी मिरचीचं बॅटर, हिरवी मिरचीचं वाटण त्याच्यात टाकलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. आता माझ्यासाठी एवढं ठेवते मी, फक्त तेच करून दाखवणार मी तुम्हाला. आणि एवढं बॅटर मी फ्रीजमध्ये देते ठेवून. त्याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच ॲड नाही केलेलं, तर ते संध्याकाळी मी ॲड करून जेव्हा मला करायचं तेव्हा मी ॲड करून टाकेल त्याच्यामध्ये. तर इथे आपलं बॅटर दिलेलं आहे. आता ही मला चिले काढायची तर मी थोडं पातळ करणार, मी पाणी टाकणार थोडंसं. तर मी पातळ केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करणार आता मीठ चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि थोडीशी जिरा पावडर. इथे आपलं हे बॅटर एकदम रेडी आहे. त्याच्यात सोडा वगैरे काहीच टाकलेला नाहीये मी असं. आणि मी आता मस्त चिले काढून घेऊ डोशासारखे. तर चला आता चिला करायला घेऊ आपण. आणि मस्त बॅटर असं झालेलं आहे छानपैकी. आणि थोडं पातळच केलं, म्हणजे छान पातळ पातळ आणि क्रिस्पी करता येतील. तर चला आता करून घेऊ, कारण इतकी भूक लागलेली आहे. आता वाजले आहे दीड, दीड म्हणजे पावणे दोनच वाजले. तर भूक लागलेली खूप, कारण विहानला दिलं जेवण, कियाराला जेवण दिलं आणि तिला आंघोळ घालून दिली, कियाराला छान केस वॉश करून दिले, तर त्याच्यात इतका टाइम निघून गेला ना. तर असं तेल लावून घेतलेलं आहे आणि सिंपल एकदम पातळ हे करून घ्यायचं, जसं चिला काढतो तसं. आणि झाकणी ठेवून द्यायची थोडंसं वरतून शिजायला, शिजण्यासाठी. आणि वरतून एकदम ना थोडंसं ड्राय झाला ना तेव्हाच उलटा करायचा. छान तेल टाकून घेते वरतून. तर पहिला चिला तर एकदम रेडी झालेला आहे, बघू शकता. दुसरा टाकून बघू. तर हे झालेलं आहे, बघू टेस्ट करून, भूक लागलेली आहे, थोडंसं गरम आहे. हम्म, इतकं भारी लागतंय ना खरंच, इतकं मऊ आहे, क्रिस्पी आणि मऊ लागतंय एकदम. बघू शकता त्याचं टेक्स्चर असं खूप भारी लागतंय. आता मी हे होता होता एक संपवेल आणि चटणी घेते, चटणी सोबत अजून छान लागेल. आणि नंतर तुम्हाला तर इथे मी चटणी घेतलेली आहे आपली हिरवी, याची पुदिनाची केलेली आपण. आणि मस्त चटणीत बघू शकता, वाव, इतकं छान लागतंय, इतकं सुंदर लागतंय, काय सांगू शकू, काय सांगू तुम्हाला, एवढं भारी लागतंय. आणि नंतरचा चिला पण इतका छान झालेला आहे, इतके छान झालेले, तुम्हाला नंतर दाखवते मी लास्टला. तर इथे आपला दुसरा पण चिला झालेला आहे, चिला म्हणू शकतो, थालीपीठ म्हणू शकतो, हेल्दी आपल्या मुगाच्या हिरव्या मुगाचे पराठे म्हणू शकतो. तर आता हा तिसरा लास्टचा, कारण की भूक लागलेली आहे ना, तर आता हा तिसरा मी टाकून देते.
आणि नंतर तो खूप छान निघाले, पहिला ना तुटून गेला होता आणि नंतर ती इतकी भारी निघत निघताय ना. आता हा तर खूप मोठा आहे. तर असा आपला हेल्दी चिला रेडी होतोय. आणि इथे बघू शकता अशी ग्रीन चटणी आणि आपले हेल्दी काय म्हणता आपले हिरव्या मुगाचे पराठे चिला म्हणू शकता. डाएटसाठी एकदम छान आहे. तीन खाली तरी भरपूर पोट भरून जातं आणि छान आहे. तर बघू शकता इझी निघून जातो, किती मोठा आहे. वाव, जाळी सुद्धा आलेली आहे अशी. तुम्हाला आवाज येत असेल चिमणीचा आणि वॉशिंग मशीनचा आवाज येतोय, त्याच्यामुळे आवाज येत असेल मध्ये मध्ये. तर इथे आपले मस्त चिले पराठे रेडी आहे. डोसे म्हणू शकतो, बघू शकता हेल्दी असा मुगाची डोशी, ग्रीन चटणी. आणि आता हा होतोय. इथे रेडी झालेले आहे आपले हेल्दी मुगाचे पराठे म्हणू शकतो, चिला म्हणू शकतो किंवा मग काय थालीपीठ म्हणू शकतो. तर डाएटसाठी एकदम स्पेशल असे चिले आणि ग्रीन चटणी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि आता मी पण मस्त जेवण करून घेते आणि संध्याकाळी पण बाहेर जायचंय मसाले वगैरे आणण्यासाठी. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. तर इथे आलेलो, इथे सगळ्या प्रकारचे मसाले भेटतात आपल्याला, सगळे प्रॉन्स फ्राय, सगळे फिश फ्राय, व्हाईट पुलाव वगैरे सगळे भेटतात इथे.
आणि डेट आणि याची चटणी बघ ना, डेट गोड आंबट गोड
हा, डेट आणि चिंच चटणी आणि चिंचेच्या चटण्या म्हणजे एकदम घरगुती आणि आलं लसूण पेस्ट पण एकदम घरगुती बघू शकता, खूप छान आहे.
चटणी.
आता मी इथून मसाले घेते.
रेड चिली
हा, red chilli sauce, green chilli,
बिर्याणीचं पीठ पीठ
red turmeric, हा तो घेऊ एक सफेद पुलाव.
दोन एक घेऊन टाक.
हा खिमा आहे.
बिर्याणी
अरे पण बिर्याणी छान आहे बरं का. हा
हा.
तर आता इथे मी पोळ्या करते आणि मस्त फिश आणलं होती, लॉंग फिश, तर मस्त इथे करी करते बघू शकता अशी मस्त तरी आलेली त्याला छानपैकी. तर अजून मी ना पाच मिनिट फक्त हे करणार, बॉईल करणार, मग त्याच्यानंतर लगेच बंद करणार, कारण फिश लगेच लवकर होता. आणि मी ना मसाले घेऊन आली होती, तुम्हाला दाखवलं होतं मी. तर हे मी टाकलं, यूज केलं, एकदम म्हणजे ना ओरिजिनल आहे, वास वगैरे मस्त लसणाचा असा फ्लेवर आहे. तर ही एक बॉटल घेऊन आली. नंतर फिश करी मसाला पण इतका सुंदर आहे ना, हा एक छान आहे, हा एक वेगळा आहे, तोच वाटतं ना, नाही हा फ्राय मसाला आहे आणि हा करी मसाला इतकी मस्त आहे. त्याच्यानंतर क्युमिन पावडर आणि व्हाईट पुलाव मसाला आणलेला आहे मस्त. जेव्हा आपण भाज्या वगैरे क टाकून करतो ना राईस, तर तेव्हा तेव्हा हा मसाला टाकायचा. तर खूप छान मसाले मी आणलेले आहे. डाळ डाळ खिचडा मसाला, नंतर त्यांचा गरम मसाला आणलेला आहे ओरिजिनल, खूप मस्त. तर असे मी तिथून येऊ- घेऊन येते मसाले खूप. आणि इथे काय आहे, रेड रेड चिली सॉस आणलेला आहे. तर तेच आता मी स्वयंपाक करते पटापट. भात पण झालेला आहे, आता पोळ्या करून घेते गरम गरम, कारण गरम गरमच छान लागतं माशांसोबत. तर चला बोलते नंतर.